होळी असा एक सण आहे की आपण आपल्या घराची दृष्ट काढू शकतो. त्याचप्रमाणे आपल्यातील वाईट गुण जाऊन चांगले गुण येण्यासाठी आपण होलिका देवीला, मातेला आपण नमस्कार करून, तिची प्रार्थना करून ह्या सर्व काही गोष्टी आपण आजच्या दिवसाला करू शकतो. असाच आजचा हा सण आहे. तर होळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. तर बघा, सकाळची सुरुवात झालेली आहे. सकाळी आपण आपल्या मेन एंट्रीला अशा प्रकारे दिवा लावायचा किंवा सायंकाळी दिवा लावायचा, उंबऱ्याचं पूजन करायचं, आपल्या मेन डोअरला तोरण लावायचं. आज पौर्णिमा आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी, विष्णू भगवान यांना प्रसन्न करण्याचा दिवस असतो आणि आपण अशा दिवसांमध्ये भरपूर घरामध्ये सेवा करतो, सत्यनारायण पूजा करतो. ती जरी नसेल केली तरी आपण अशा प्रकारे देवघरातील देवांची पूजाविधी करून विष्णू भगवान, माता लक्ष्मी यांची पूजाविधी करू शकतो. मंत्र, उपासना, जप सर्व काही आपण आपल्या वास्तूत करत असतो. आणि बघा, नुसतं पूजा करून चालत नाही, तर मंत्र उपासनेला अत्यंत महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आपण जर आपल्या आजूबाजूला कुठे होळी जर आपल्याला करता आली नाही तर आपण घरच्या घरीसुद्धा अशा प्रकारे होळी प्रज्वलित करू शकतो. तर बघा, होळीमध्ये आपण जे काही दहन करतो म्हणजे वस्तू टाकतो, तर आपल्या घरातील पूर्ण निगेटिव्हिटी जाण्यासाठी, आपल्यातील वाईट दोष जाण्यासाठी असे बरेचसे उपाय आपण याच्या दिवसाला करतो. तर आज कोणते कोणते उपाय आपण करू शकणार आहे अशीच माहिती तुम्हाला आज मी देणार आहे. तर बघा, बऱ्याचशा वस्तू ज्या असतात आपल्या घरातीलच असतात आणि काही आपण मार्केटमधून सुद्धा आणू शकतो. तर त्यामध्ये काळी तीळ आहेत. काळ्या तिळाला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. तर सुरुवातीला आपण अशा प्रकारे एक ताट तयार करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पूजा करायला अगदी ते सोपं पडतं. तर बघा, त्याच्यामध्ये काळे तीळ घेतलेले आहे, गव्हाचे आपण जव घेतलेली आहे, त्याच्यानंतर लवंगा घेतलेल्या आहेत, त्याचप्रमाणे विलायची घेतलेली आहे. तर बघा, आपल्या घरातील निगेटिव्हिटी काढण्यासाठी ह्या वस्तूंची खूप आवश्यकता असते आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतातच. त्याच्यानंतर मी इथे लाह्या घेतलेल्या आहेत, तर तांदळाच्या लाह्या घेतलेल्या आहेत आपण नैवेद्य ठेवण्यासाठी. त्याचबरोबर आणखी इथे मी घेतलेलं आहे ते म्हणजे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. बघा, आपल्याला जर शक्यच झालं नाही पुरणाचा स्वयंपाक बनवायला तर आपण गूळ आणि हरभऱ्याची डाळसुद्धा नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. त्याचबरोबर होम सामग्रीसुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे, तर तीसुद्धा घ्यायची आहे. खाऊचे पान घ्यायचे आहे, साखरेचा हार घ्यायचा आहे, चंदनाचे जर तुमच्याकडे छोटंसं काडी असेल तर ती काडी घेऊ शकता, सुट्टे पैसे घ्यायचे आहे, तमालपत्र, हळकुंड अशा बऱ्याचशा वस्तू घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर नारळसुद्धा घ्यायचा आहे. जसं की पिवळी मोहरी, ती आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, तर आपण आपल्या पूर्ण घरामध्ये सुद्धा ती थोडी थोडी टाकू शकतो. आणि असं दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्यावेळेस आपण घराची स्वच्छता करतो तेव्हा ती संपूर्ण झाडून घ्यायची असते. यामुळे सुद्धा निगेटिव्हिटी आपल्या घरातली पूर्णपणे निघून जात असते. तर बघा, होळीच्या अग्नीमध्ये आपल्याला गव्हाची जव टाकायची आहे. तर आपल्या घरामध्ये नेहमी धनसंपदा कायमस्वरूपी राहावी, आपलं घर धनाने भरावं म्हणून आपल्याला जव अवश्य टाकायची आहे. त्याच्यानंतर गाईच्या शेणाची गौरीसुद्धा टाकायची आहे. तर ही टाकल्यामुळे काय होईल, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. आणि शेणाची गौरी तर अगदी आपल्याला माहिती आहे कशी असते, तर तीसुद्धा टाकायला विसरू नका. यामुळे सुद्धा आपल्या घरातील नकारात्मकता समाप्त होऊन जाते आणि जीवनामध्ये सफलता आपल्याला प्रदान होत असते. बघा, या ठिकाणी मी सुकामेवासुद्धा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे सगळं एक साहित्य एकत्र केलेलं आहे आणि हे सुद्धा आपण जी होळी पेटवतो त्या होळीमध्ये टाकू शकतो. तर यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नेहमी शांतता राहते. होलिका दहनाच्या वेळेस आपण त्या अग्नीमध्ये काळे तीळ, कापूर, लवंग, विलायची, खाण्याचे पान आणि तेजपान, हळकुंड ह्या सर्व काही गोष्टी टाकल्यामुळे नजर दोष नाहीसा होतो आणि वास्तुदोषसुद्धा नाहीसा होतो आणि आपलं जीवन हे सुखमय होऊ शकतं. तर अशा ह्या बऱ्याचशा ज्या वस्तू आहेत त्या आपण अवश्य टाका. आणि बघा, आर्थिक स्थितीसुद्धा आपली जर कमजोर असेल तर होळी दहनाच्या वेळेस आपण एक नारळसुद्धा त्याच्यामध्ये अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपण खडीसाखरेची जी माळ आहे तीसुद्धा त्याच्यामध्ये टाकायची आहे. त्याच्यानंतर हवन सामुग्रीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. आपल्या पती पत्नींमध्ये जो भांडणं असतात किंवा कलह असतो, आपलं जे वैवाहिक जीवन आहे ते सुखमय होण्यासाठी आपल्याला हवन सामुग्रीसुद्धा आजच्या या दिवसाला टाकायची आहे. बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये हवन आपण करतोच आणि तो हवन वेगळा असतो आणि जी होलिका दहन असतं ना ते वेगळ्या प्रकाराचं असतं. ज्यावेळेस आपण होळीमध्ये ह्या सगळ्या काही गोष्टी टाकतो तर आपल्या घरातील संपूर्ण निगेटिव्हिटी बाहेरही निघत असते. आणि आपण बघा, अशा प्रकारे जर घरच्या घरी जर वस्तू बनवून ठेवल्या हवनाच्या, तर हे काही धूप आहेत, तर याच्यामध्ये मी बऱ्याचशा वस्तू टाकलेल्या आहेत, लवंग, विलायची वगैरे टाकून तमालपत्र. कारण आपल्याकडे वेळेवर जर वस्तू उपलब्ध नसेल तर अशा प्रकारचे होम धूप आपण जर बनवलेले असेल तर आपल्याला ते लगेच उपयोगी पडू शकतात. तर यावरील सुद्धा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही त्यामार्फत बरीचशी माहिती घेऊ शकता. आपण बरेचसे जण असे उपाय करतो, परंतु आपल्या घराची जर पूर्ण दृष्ट काढायची असेल तर आजच्यापेक्षा चांगला दिवस कुठलाही नाही. वर्षातून हा एकचमेव दिवस असा आहे की आपण आजच्या दिवसाला आपल्या घराची दृष्ट काढू शकतो, नजर काढू शकतो. तर बघा, होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपण घराची दृष्ट काढून जो नारळ आपण अर्पण करतो, टाकतो, तर तो कसा करायचा आहे. तर बघा, एक नारळ घ्यायचा आहे, तर आपल्याला त्या होळीच्या अग्नीमध्ये टाकायचा आहे. तर आपल्या घरातील पूर्ण दिशा ज्या आहेत तर प्रत्येक कान्याकोपऱ्यामध्ये हा नारळ आपल्याला हातात घेऊन फिरवायचा आहे.
तर बघा, तो फिरवून आपल्याला घराची पूर्ण दृष्ट काढायची आहे आणि त्याच्यानंतर जे होलिका दहन आहे त्या होलिका दहनामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि मनात म्हणायचं आहे की आपल्या घराला कोणाची दृष्ट लागली असेल, नजर लागली असेल किंवा आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला नजर लागली असेल, आपल्याला पूर्ण घराला नजर दोष झाला असेल तर तो पूर्णपणे निघून जायला पाहिजे. म्हणून आपल्याला होलिका मातेला प्रार्थना करायची आहे आणि त्या पवित्र अग्नीमध्ये आपल्याला या नारळाला अर्पण करायचं आहे. मनोमन प्रार्थना करायची आहे, देवीला नमस्कार करायचा आहे आणि आपण अशा प्रकारे तिची पूजाविधी करायची. एक महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या घराची स्वच्छता करतो, झाडझूड करतो सकाळ संध्याकाळ, त्यातील थोडी धूळ आपल्याला एका कागदाच्या पुडीमध्ये बांधायची आहे आणि ही बांधलेली पुडी जी आहे ती पवित्र अग्नीमध्ये आपल्याला टाकून द्यायची आहे आणि होलिका मातेला आपल्याला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील संपूर्ण निगेटिव्हिटी ही जायला हवी. त्याच्यानंतर येताना थोडी रक्षासोबत घेऊन यायची आहे. ही आणलेली रक्षा एका कपड्यात बांधायची, लाल किंवा पिवळ्या. आपला जो मेन डोअर आहे त्याचा उंबऱ्याच्या वरती आपण ही कपड्यात बांधून ठेवायची. साधारणतः वर्षभर आपल्याला राहू द्यायची आहे. त्यामुळे सुद्धा आपल्या घराला नजर लागणार नाही. आणि हे छोटे मोठे जे उपाय आहे आपण ते नक्कीच केले पाहिजे. तर बघा, आपला फायदाच होणार आहे, नुकसान तर काही होत नाही, तर करून बघायला काय हरकत आहे. जे मला माहिती होतं तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं म्हणून शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला ही छोटीशी दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान माहितींसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.